जय श्रीराम भावांनो, अयोध्या येथील राम प्राण प्रतिष्ठा या निमित्त जालना या शहरामध्ये राम उत्सव साजरा करण्यात आला आहे. त्यामध्ये स्वर्गीय गजुभाऊ तौर हे आपल्यामध्ये नसल्यामुळे हा जालन्यातील कार्यक्रम कसा झाला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. भावांनो, यावर्षी राम उत्सव हा जालना शहरामध्ये थाटामाटात झाला, परंतु गजुभाऊ तौर हे नसल्यामुळे त्यांची उणीव ही प्रत्येक क्षणाला प्रत्येक मिनिटाला आठवत होती. या कार्यक्रमामध्ये गजुभाऊ यांची प प्रत्येक चाहत्याला आठवण होती. गजुभाऊ यांचे फ्लेक्स लावले होते आणि गजुभाऊ यांचे फोटो डी जे समोर दाखवत होते आणि गजुभाऊ यांच्या नावाच्या घोषणा देखील या जालना शहरामध्ये जालना शहर दणाणून गेलं होतं. या कार्यक्रमासाठी विविध जालन्यातील लोक आले होते. या कार्यक्रमासाठी गजानन भाऊ यांची पत्नी कल्याणीताई व त्यांची मुलगी अयोध्या याही त्या ठिकाणी हजर होत्या. गजुभाऊ तौर यांनी जालना शहरामध्ये मागच्या वर्षी ज्याप्रमाणे रामजयंती उत्सव हा दणदणात साजरी केली होती, त्याचप्रमाणे त्यांच्या साथीदारांनीही राम उत्सव हा साजरा करण्यात आलेला होता. गजुभाऊ तौर यांची जालना जिल्ह्यामध्ये ओळख होती की ते हिंदू धर्माला मानत होते आणि हिंदू धर्माचे सर्व कार्यक्रम राबवत होते. गजानन भाऊ यांनी आता यापूर्वी राम उत्सव राबवला, त्यानंतर हनुमान जयंती ही थाटामाटात गजुभाऊ यांनीच जालनामध्ये सुरू केली होती आणि त्यानंतर जिजाऊ जयंती ही जालना शहरामध्ये ऐतिहासिक मिरवणूक देखील गजुभाऊ तौर यांनी केली होती. त्याचमुळे गजुभाऊ यांना सर्व हिंदू समाज मानत होता आणि त्यांना डोक्यावरही घेत होता. गजुभाऊ यांची या कार्यक्रमामध्ये नक्कीच उणीव आबवल सा आबवली. गजुभाऊ यांची उणीव भासत होती. गजुभाऊ यांच्या चाहते लोक या कार्यक्रमामध्ये त्यांचे फोटो, लायटिंग शोमध्ये त्यांचे फोटो असे सर्व विविध कार्यक्रम केला. त्यांच्या मुला, त्यांच्या मुलीला आणि त्यांच्या पत्नीही या कार्यक्रमामध्ये हजेरी लावली होती. मित्रांनो, गजुभाऊ यांना पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली. जय श्रीराम. गजुभाऊ अमर रहो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी देखील आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये गजुभाऊ यांच्या आठवणीतील.